या मतदारसंघाच्या खासदार आदरणीय प्रणितीताईंच्या नॉमिनेशन अर्ज प्रक्रियेच्या दिवशी उपस्थित मंचावर आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय माने साहेब, म्हेत्रे साहेब, महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे सर्व सन्माननीय नेते मंडळी, उपस्थित महाविकास आघाडीतले सर्व जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व पदाधिकारी, मी मनापासून अंतःकरणापासून या सोलापूर लोकसभेच्या जनमानसांच्या सर्वसामान्यांच्या मनातल्या खासदार आदरणीय ताईंना मी सर्वप्रथम मनापासून अंतःकरणापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या मतदारसंघातल्या पलीकडचा शेवटचा टोक असणाऱ्या पंढरपूर आणि मंगळवेढा या मतदारसंघानं दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस ला माझ्या वडिलांच्या नेतृत्वाखाली त्या मतदारसंघाने आदरणीय शिंदे साहेबांना मताधिक्य देण्याची भूमिका बजावली. तीच पद्धत, तीच परंपरा खांद्यावरती घेऊन उद्याच्या लोकसभेला पंढरपूर मंगळवेढ्यातून मताधिक्य देण्याची जबाबदारी तिथल्या तमाम वडीलधारी मायबाप जनता आणि सर्वसामान्य नागरिकांच्या इच्छेखातीर त्या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. आणि म्हणून ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी आपण जे आज इथे उपस्थित आहात ती सर्वांनी जबाबदारी पार पाडून आदरणीय ताईंना चार दिवसात आपल्या या सोलापूर लोकसभेचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करून गेल्या दहा वर्ष.